बंधू भगिनींनो, यांची परंपराच घोटाळ्यांची आहे. यांना सत्ता घोटाळ्यांकरता पाहिजे. अरे मोदीजींना सत्ता हवी आहे सामान्याच्या विकासाकरता, शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता. आज आपला देश मजबूतीनं उभा आहे. पाकिस्तानही वाकडी नजर करू शकत नाही आणि चीनही वाकडी नजर करू शकत नाही. या देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींनी पहिल्यांदा एक ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली. यापूर्वी आपले जे युद्ध झाले, प्रत्येक युद्धामध्ये चीन आपल्या भूमीमध्ये आलं, चीनने आपल्या भूमीवर आक्रमण केलं, चीनने माघार घेताना आपल्या भूमिकेपैकी भूमी अतिक्रमित केली आणि चीनने प्रत्येक वेळी आपल्याला दबावाखाली ठेवलं. पण यावेळी मात्र चीन ज्यावेळेस आपल्याकडे येत होतं, भारताच्या सीमेत नाही, भारताच्या सीमेबाहेर जाऊन डोकलाममध्ये दुसऱ्या देशाच्या सीमेवर जाऊन चीनला रोखण्याचं काम हे मोदीजीच्या सरकारनं केलं आणि सांगितलं, खबरदार, याच्या पुढे एक पाऊल जरी ठेवलं तरी आम्ही तुम्हाला ठेवू देणार नाही. आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपली भूमी तर सोडाच, दुसऱ्या देशाची एक इंच भूमी देखील चीनला आपण घेऊ दिली नाही आणि चीनला सैन्य परत न्यावं लागलं. ही भूमिका मोदीजींनी करून दाखवली. एक मजबूत देश, अशा प्रकारचा देश तयार करण्याकरता मोदीजींना सत्ता हवी आहे. या देशातल्या शेवटच्या माणसाकरता, कल्याणाकरता सत्ता हवी आहे. आणि म्हणून या निवडणुका या आपल्याकरता केवळ सत्तेपर्यंत पोहोचण्याचं साधन नाही आहे. या निवडणुका ज्या ध्येयाकरता आपण काम करतोय, हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, ज्या ध्येयाकरता अनेक क्रांतिकारकांना बलिदान दिलं की हा देश मोठा आहे, या देशाचं स्वातंत्र्य मोठं आहे, या देशाकरता अनेकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं बलिदान दिलं आणि हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे या एका ध्येयाकरता आपण काम करतो आहोत. आणि या सुजलाम सुफलाम भारताच्या निर्मितीकडे जाण्याचं सगळ्यात मोठं साधन जर काही असेल तर त्या निवडणुका आहेत, ती लोकशाहीची प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये आपल्याला या ठिकाणी या निवडणुकांमध्ये निवडून यायचं आहे.